नमस्कार मंडळी, शेंगदाण्याची पोळी आणि शेंगदाण्याची चटणी घेऊन आपण निघालो राजगडच्या वाटेनं. तर निखिल आपल्याला सोडायला होता आणि सोडून आपण आलो बसनं पुण्यामध्ये. तर निगडीमध्ये आलतो. निगडीतनं भावाची मोटरसायकल घेतली आणि खडकवासल्या मार्गे आपल्याला जायचं होतं राजगडला. तर भावासंगट फोटो त्यानं काढला आणि लागलो वाटेला राजगडच्या. तर तिथं पाबे घाटातलं असं दृश्य होतं बा, एक नंबर जोरात होतं, सगळी फुलं त्यानं भरलेली. तर हे असं पाबे घाट होता. तिथनं आलो, राजगडचा बोर्ड दिसला, मग आलो पुढं. तर पुढं बरोबर पाली बुद्रुक गाव होतं. मग गावात आलेलं जरा आब्या म्हणला जरा न्याहारी करूया. तर आब्या पोळ्या खालता आपण गरमागरम मॅगी घेतली. पहाडवाले मॅगी घेऊन आपण आलो रायगडच्या पायथ्याला, जिथनं आपला ट्रेक चालू होता. तर आपला ट्रेक त्यांनी चालू झाला बघा ह्या दगडाच्या वाटेनं. आणि थोडा वेळ पुढं चालून आले, तास दीड तासानं लगेच आला पाली दरवाजा. तर हे असं पाली दरवाजा होता. तिथं आलेला जरा फोटो त्यानं काढलं आणि आलेला आत सरबत त्यानं घेतला आणि तिथं कळाली पाण्याची किंमत. आणि मेन निघालो आपण महादरवाजाकडं. तरी असे थोड्या पायऱ्या चढ चढून गेल्यावर आला महादरवाजा. तर महादरवाजातनं पुढं आपल्याला जायचं होतं पद्मावती मंदिराकडं. पण बघू म्हणलं आता पुढं नियोजन काय काय लागतंय, कारण ऊन पण वाढालतं आणि आपल्याला सुवेळा माची पण करायची होती. मग तसंच पहिला जरा महादरवाजावरून असं शूटिंग घेतलं, सगळा परिसर त्यानं बघितला आणि आलो आपण गडावर. तर गडावर पहिला इथं होतं बोर्ड होता, त्या बोर्डावर सगळी माहिती होती. तर माहिती तुम्ही बघाच. तिथनं आपल्याला जायचं होतं सुवेळा माचीकडं, कारण मागल्या वेळी आपण मोहिमेला आलतो आणि आपण संजीवनी माची बघितलेली, पद्मावती माची बघितलेली, पण सुवेळा राहिलेली. तर सुवेळा माचीकडे जायचं. तर वाटत जरा असं जोरात होता सीन सीन तीन बघून आपण आलो बरोबर बालेकिल्ल्याच्या पायथ्याला. तिथनं सुवेळा माचीकडे जाताना हनुमंतरायाचं दर्शन घेतलं. तिथनं अशी सुवेळा माचीचं विहंगम असं दृश्य दिसत होतं. तिथनं सुवेळा माचीकडे या अशा पायऱ्या चढून आपण चिलखती बुरुजावर गेलो. तर बुरुजावरचा असा सीन होता बघा. चिलखती बुरुजावर पब्लिक ढीग होतं, कारण मेन ह्यो स्पॉट होता, सगळ्यांचा आवडता स्पॉट. तिथनं आपण आलो सुवेळा माचीकडं. तर जास्त कोण लय इकडे येत नाहीत. हत्ती प्रस्तुत होता बघा, मागं दिसत होता. सुवेळा माचीकडनं जाताना असं तटबंदीवरनं आपल्याला जायचं होतं. तर हे सीन बघून आता एडिट करतानाच मला असं वाटलं की पोटात गोळा आल्यागत झालं. ते तिथं चालताना पण सेम सिच्युएशन होती. तर आपण थोडं थोडं करत आपण पोचलो सुवेळा माचीकडे. एकटाच पोचलो, कारण बाकीचे आपली दोघं जण भाऊ मागच थांबलीत. त्यानंतर ना आपण सुवेळा माची जे मंदिर होतं, हनुमंतरायाचं जे शिल्प होतं, ते शिल्पापाशी आलो खालनं बुरुजातनं चालत. तर शिल्पाचं दर्शन घेतलं हनुमंतरायांचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा स्पॉट होता तो नेडं. तर नेड्याला चढायला चालू केलं. मग जरा मऊमाशा उठलेल्या थोड्या वेळापूर्वी, तर त्यामुळे नेड्यावर आपण गेलो नव्हतो. येत ते येताना जाऊया म्हणलं. तर येताना बघतोय तर पब्लिक ढीग होतं, मऊमाशा गेलत्या सगळ्या. तर आता असंच घेऊया म्हणलं शूटिंग ह्यातनंच, कारण परत आणि आपल्याला वरचीवर राजगड चढायचा इच्छा असत्याच. कारण आपण आता या राजगडावर दुसऱ्यांदा आलतो. जेव्हा पहिल्यांदा मोहीम झालती राजगड ते रायगड शिवप्रतिष्ठानची, त्या माध्यमातून आपण राजगडावर आलतो आणि ही दुसऱ्यांदा होतं.
फक्त भर पावसाळ्यात एकदा यायची इच्छा आहे, ती आता आपण पुढल्या वर्षी नक्कीच पूर्ण करू. त्यानंतर आपलं पाय थकलेलंच, पण पोज द्यायची इच्छा काही थकली नव्हती. मग अशी सिग्नेचर पोज दिली आणि आपण आलो बालेकिल्ल्याकडं. तरी बालेकिल्ला चढायला चालू केला तर बालेकिल्ला नक्कीच मित्रांनो थकवणार होता, पण ते असं काहीतरी आप करत करत बालेकिल्ल्यावर चढलो. पण कचरा बघून लई मन वाईट वाटलं, कारण इथं कचरा राजगडावर आता एवढा झाला आहे, हे ट्रेकर ग्रुप ते भरपूर येते त्यामुळं. तर आपण आम्ही पण दोन बाटल्या घेतल्या, पण त्या दोन दोन बाटल्या सपवून पाणी शेवटी खालीपर्यंत आणल्या आणि खालच्या कचरा पेटीतच टाकल्या. हेच एक समाधान वाटलं. बालेकिल्ल्याच्या दरवाजावरनं सगळ्यात ह्यो टॉप पॉईंट होता. अजून वर आपल्याला जायचं होतं, महाराजांचा राजवाड्याचा अवशेष तसंच सदर ते वर होतीच बालेकिल्ल्यावर, पण ती सगळी बघितली आणि आपण गड उतार व्हायला चालू केली बालेकिल्ला. तर बालेकिल्ल्यावरनं खाली उतरून आपल्याला जायचं होतं पद्मावती माचीकडं. तर पद्मावती माची, चोर दरवाजा, सईबाईंची समाधी, तसेच पद्मावती तलाव, पद्मावती देवीचं मंदिर हे संपूर्ण सगळं बघायचं होतं. तिथनं आलो पण सई सईबाईंच्या समाधीचं दर्शन घेतलं, पण समाधी बघून वाईट वाटलं. एक एक गडावर अनाधिकृत अनधिकृत बांधकामं एवढी सगळी टॉप असतात, पण ही समाधी एवढी दुर्लक्षित होती. मन खरंच विच्छिन्न झालं. तिथनं परत आपण पद्मावती देवीचं दर्शन घेतलं आणि आलो आपण मोशीमध्ये, कारण आपल्या उद्या रायगड बघा.